जठर आणि अन्ननलिका याच्यामध्ये एक गेट किपर असतो. याला म्हणतो आपण लोअर इसोफेजियल स्पिंक्टर किंवा एल ई एस. हा गेट किपर व्यवस्थित काम करत असेल तर ॲसिड फक्त पोटातच राहतं. पण कधी कधी हा गेट किपर ड्युटीवर झोपतो आणि मग जातं ना ॲसिड वर. मग काय सुरू होते? ॲसिडिटीची कथा. अॅसिडिटी म्हणजे दुसरं तिसरं काही नसून पचनासाठी तयार झालेलं ॲसिड अन्नाऐवजी आपल्या स्वतःच्याच आतड्यांना, जठराला, अन्ननलिकेला उलटं खायला लागतं. आणि जेव्हा हे लोअर इसोफेजल स्पिंक्टर नीट बंद होत नाही ना, तेव्हा त्याची उलटी आंबट गरळ घशात येते. तुमचा आहार, वेळा, ताणतणाव आणि झोपेचा मोठा संबंध ॲसिडिटीशी असतो. मग मंडळी, तुमच्या पोटात जर जास्त वेळ फायर अलार्म वाजायला लागला ना, तर गडबड आहे बरं का.